बातमी यवतमाळमधून. यवतमाळमध्ये भाजपाच्या सदस्य नोंदणीला वेग आलाय. भाजपाची सदस्य नोंदणी साठ टक्के पूर्ण झालेली आहे. एकोणीस फेब्रुवारीपर्यंत शंभर टक्के सदस्य नोंदणी पूर्ण करणार असा विश्वास मंत्री अशोक उईके यांनी व्यक्त केलेला आहे. राज्यामध्ये महायुतीचं सरकार स्थापन झाल्यानंतर भाजपाच्या सदस्यता मोहिमेला आता वेग आलाय. यामुळेच भाजप सदस्यता मोहिमेमध्ये जवळपास एक कोटी सदस्य सामील झाले आहेत, तर देशभरामध्ये दीड कोटीपर्यंत ही संख्या पोहोचवण्याचं लक्ष आहे आणि यासाठी एकोणीस फेब्रुवारीपर्यंत कालावधी वाढवण्यात आलेला आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी संदेश कानोय आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. संदेश, आपण पाहतोय की एकंदरच महायुतीचं सरकार आल्यानंतर सदस्य नोंदणीसाठी आग्रह धरला जातोय आणि ही सदस्य नोंदणी दीड कोटीपर्यंत व्हायला हवी असा उद्देश ठेवण्यात आलेला आहे, उद्दिष्ट ठेवण्यात आलेला आहे आणि ते उद्दिष्ट कुठेतरी पूर्ण होताना दिसतंय. संदेश.
निश्चितच जान्हवी, एकोणीस फेब्रुवारीपर्यंत हा जो कालावधी आहे सदस्य नोंदणीचा तो वाढवण्यात आलेला आहे. भाजपाची सदस्य नोंदणी जवळपास साठ टक्क्यापर्यंत पूर्ण झालेली आहे आणि पुढील जे उद्देश साधण्यासाठी एकोणीस फेब्रुवारीपर्यंत मुदतवाढ मिळालेली आहे, अशी माहिती पत्रकार परिषदेत अशोक उईके आदिवासी मंत्री यांनी दिलेली आहे. आणि सर्व सदस्य जे आहे ते दीड कोटी सदस्य करण्यासाठी उत्सुक आहेत आणि प्रत्येक ठिकाणी जाऊन सदस्य नोंदणी सुरू आहे. भाजपामध्ये यवतमाळ जिल्ह्यात जे आहे ते सदस्य नोंदणीला वेग आल्याचं दिसून येत आहे. जान्हवी.
जी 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 धन्यवाद संदेश दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. यवतमाळमध्ये भाजपाच्या सदस्य नोंदणीला आता वेग आलाय.